नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक महिनाभर टिकणारं कांदा लसूण न वापरता वाटप. तर ते वाटप एक महिना टिकणार आहे आणि कांदा लसूण न वापरता आपण रशाच्या भाज्या बनवू शकतो. तर त्यासाठी काय काय लागणार आहे आपण बघूया. पहिल्यांदा लागणार आहे धने, तीळ, जिरे, बडीशोप, खसखस, लवंग, दालचिनी, वेलची, चक्रफूल, मसाला वेलची आणि तेजपत्ते. आणि इथे आहे लवंग, थोडीशी जायफळ घेतली आहे, काजू, लाल मिरच्या, अद्रक, सुकं खोबरं आणि अर्धा किलो टमाटर. ठीक आहे, आता आपण मस आता आपण मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजण्यासाठी मी इथे थोडंसं तेल ओतते कढईमध्ये, थोडंसंच ओतायचं आहे जेणेकरून हा मसाला टिकून राहील आणि हा मसाला एक महिनाभर राहणार आहे, त्याच्यामुळे मी तेल टाकले. आता या तेलामध्ये टाकूया आपण धने. गॅस स्लो करायचा आहे. धन्यामध्येच टाकूया तीळ, जिरं, बडीशोप, खसखस, दालचिनीचे दोन तुकडे, चक्रफूल, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि जावित्री. हे बघू शकता. याच्यातच टाकूया तेजपत्ते, पाच सहा तेजपत्ते आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे पण चांगलं भाजून घेऊया. याच्यातच आपण ज्या लाल तिखट मिरच्या आहेत त्या सुद्धा टाकूया आणि हे चांगलं म्हणजे एकदम काळपट होऊ नाही द्यायचं, जरासं गरम झालं की काढून घ्यायचं. हे लवंग राहिली होती, आपण लवंग पण टाकली. ठीक आहे, हे बघा हा मसाला आहे ना, याचा मस्त एक वास पूर्ण असा दरवळायला लागला. जसं जसं मसाला भाजतो ना तसा तसा याचा एक वास दरवळत चाललेला आहे घरामध्ये आणि खूप छान याचा वास येतोय. सगळे गरम मसाले आपण जे घेतलेत ना ते आता आपण गॅस ना थोड्या वेळापुरतं बंद करूया आणि हे मसाले ना काढून घेऊया.
हे मस्त. आता इथे मी सुकं खोबरं एक वाटी घेतलेले, हे सुद्धा या कढईमध्ये टाकूया. म्हणजे मस्त आपण गुलाबी रंगावर भाजून घेऊया मस्त. आणि इथे इथे पंधरा ते सोळा काजू आहेत, हे मी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता याला अर्धा तास झालेला आहे. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढे तुम्ही भिजवून घेऊ शकता. आणि इथे एक तुकडा आलं आहे. आपण आता कांदा लसूण तर खाणार नाही, पण आलं खाऊ शकतो. तर आपण हे आलीचे मी साल काढून घेतले सगळी आणि हे सुद्धा आपण या खोबऱ्याबरोबर टाकून घेऊया. तर अद्रकचे मी बारीक तुकडे केले साल काढून, हे पण याच्यात टाकूया खोबऱ्यामध्ये. आणि हे दोन्ही जिन्नस मस्त असे भाजून घेऊया. बघू शकता खोबऱ्याला थोडा थोडासा कलर यायला लागलाय. तर याच्यामध्येच आपण जे काजू आहेत ना, हे भिजवून ठेवलेले काजू आहेत, हे सुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि हे सुद्धा मस्त छान भाजूया. त्या मसाला गॅस एकदम स्लो आहे, तर मसाला भाजेपर्यंत आपण इकडे मी अर्धा किलो टमाटे घेतले, हे बघू शकता. आता याचे आपण मस्त मी पाण्यात ठेवले ते, याची वरचे टोक काढून टाकूया सगळे आणि याला आपण मोठे मोठे असे तुकडे करूया. तर याला मी मोठे मोठे तुकडे करते अशा पद्धतीने. ते टमॅटो मी असे मोठे मोठे कट करून घेतले. आणि आता इकडे हे सुकं खोबरं आहे ना, हे पण भाजले थोडंसं असं, हे बघा कलर आला याला. आता याच्यामध्येच ना आपण हे टमॅटो टाकणार आहोत आणि टमॅटो पण आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता हे टमॅटो नरम होईपर्यंत आपण याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर तो आपण थोडासा मोठा गॅस करू शकतो. हे टमॅटो पाणी सोडणार, त्याच्यामुळे खोबरं आपलं जळण्याची शक्यता फार कमी, म्हणजे जळणारच नाही. ठीक आहे. तर आपण याला मोठ्या गॅसवर हे टमॅटो चांगले नरम करून घेऊया. आता हा बघू शकता आपला मसाला मस्त थंड झालेला आहे. आता हा आपण मिक्सरला मी बारीक फिरवून घेते, तोपर्यंत हे टमॅटो आपले चांगले बारीक गळतील, म्हणजे नरम पडतील, नाही तर हा मसाला जळू शकतो. हे बघा आपला न हे टमाटर आहेत ना, आता मस्त असे गळलेले आहेत, बघू शकता ना. आपले काजू पण मस्त नरम पडले. सुकं खोबरं तर आपण अगोदरच भाजून घेतलं होतं छान. आता याच्यामध्ये ना मी हा मसाला घालते, एक वाटी मसाला हा पूर्ण, हा पण मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस थोडा स्लो करूया आपण. आता याच्यामध्ये ना आपण हळद टाकूया, अर्धा चमचा मी हळद टाकली. मस्त मिक्स करून घेऊया हाही मसाला.
याच्यामध्येच ही केसुरी मेथी टाकते मी, ती पण मस्त मिक्स करून घेऊया. पावसामुळे ना मेथी वगैरे अशी नरम पडते, किती घट्ट झाकणमध्ये ठेवली ना तरीसुद्धा ती एक प्रकारची अशी नरम पडून जाते. ठीक आहे, आता हा मसाला मस्त आपण फास्ट गॅसवर एकदा चांगला भाजून घेऊया आणि काढून घेऊया. आता हा मसाला मस्त भाजला आहे, बघू शकताय. आपण गॅस बंद करूया आणि या मसाल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता मी मसाला थंड करून घेते. आता हे मिश्रण आहे ना, आहे ना थंड झाले, आता मी मिक्सरला लावून घेते. ठीक आहे, आता बघू शकता हा मी मिक्सरला लावून घेतला मसाला आणि मस्त अशी याची एक सॉफ्ट पेस्ट झालेली आहे, हे बघा. ठीक आहे, आता आपण ना इथे कढई ठेवली आणि कढई त्याच कढई जी ज्यामध्ये आपण मसाला भाजला ना त्याच कढईमध्ये मी तेल ओतते. तेल गरम झाले, तेलामध्ये मी थोडासा हिंग टाकते. हिंग चांगला गरम झाला तो लगेच जळू शकतो. लगेच आपण आपला हा मसाला टाकायचा, जो आपण तयार करून घेतला आहे ना हा मसाला. याला मस्त मिक्स करून घ्यायचं आणि चार पाच मिनटं याला मस्त असं हलवत राहायचं, जेणेकरून तो लागणार नाही खाली. जो मिक्सरमध्ये मसाला आहे ना तो मी सगळा काढून घेते. तर बघू शकता हा मसाला किती छान तयार झालेला आहे. आणि आपण याला वाटताना ना थोडंसं पाणी घातलेलं, म्हणजे बारीक होण्यासाठी थोडंसं मी पाणी घातलेलं आणि हा मसाला सगळा तयार करून घेतला आहे. ठीक आहे, आता हा मसाला मस्त आपण तेलावर फ्राय केलाय, भाजून घेतलाय म्हणजे छान. आणि जो मी मगाशी मसाला तयार केलेला ना, हे बघू शकता मिक्सरवर, याची पण एक मस्त पेस्ट तयार झाली आहे, हे बघू शकता बघा मस्त. तर आता ना मी हा मसाला अर्धा या बाटलीत भरून ठेवते आणि बाकीचा मसाला याच्यात टाकायचा आपल्याला. बघा, हा बघू शकता आपण मगाशी बनवलेला मिक्सरला लावला हा मसाला बनवून आणि मस्त बारीक झालाय. आणि मी एका वा एका बाटलीमध्ये पण काचेच्या भरून ठेवलाय फुल. आता याला आपण बंद करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो. आता हा जो राहिलेला मसाला मी भरपूर प्रमाणात केला होता ना, तर हा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला दुसरे मसाले वापरायची गरज नाही. जेव्हा आपण कुठलं आमटी किंवा पातळ भाज्या करू ना, रशाच्या भाज्या ज्या कुठल्या करू ना, वाटाणा, फ्लावर, पनीर मसाला जे काही ते, तर हा मसाला आपण थोडासा घेऊन त्याच्यात घालू शकतो. बघा आता हा आपण मस्त मिक्स करून घेऊया.
याच्यामध्ये मी पाण्याचा फार थोडा वापर केला, फक्त वाटण्यासाठी. पाणी पाण्याचं प्रमाण फार कमी आहे, पाणी घातलेलं नाही आपण बिलकुल पण. म्हणून हा मसाला जर आपण फ्रीजमध्ये ठेवला ना तर हा महिनाभर हा मसाला राहू शकतो. एका डब्यामध्ये ठेवून द्यायचा, तो महिनाभर टिकू टिकणार हा मसाला. आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हा मसाला घेऊ शकतो. ठीक आहे, आता मी हा गॅस चांगला मिक्स केले आणि हा गॅस आता आपण बंद करूया. हा सगळा मसाला मी एका डब्यामध्ये काढून घेते. मसाला थंड झालाय आणि आपण एका डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये भरून घेतोय सगळा मसाला. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही आपण तयार केलेला मसाला असा थंड झालाय आणि ह्या डब्यामध्ये मी भरून घेतलाय. आता या डब्याला ना घट्ट असं झाकण लावायचं, घट्ट झाकण लावून याला फ्रीजरमध्ये टाकून द्यायचं. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही काढून घेऊ शकता. आणि ह्या मसाल्याचं प्रमाण मी थोडं जास्त केलेलं म्हणून एका बाटलीमध्ये भरून ठेवलाय. हे बघा, ह्या एका बाटलीत भरलाय. जेव्हा आपण वाटप करू ना तेव्हा हा मसाला त्या आपण टाकून मसाला करू शकतो. आता हे आम्हाला पाहिजे, हे हप्ताभराचं आमचं वाटण आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकदम पंधरा दिवसाचं वाटण करू शकता. अशा प्रकारे आपण कुठल्या पण रशाच्या भाज्या ह्या वाटपापासून झटपट बनवू शकतो आणि याची चव पण एकदम अप्रतिम हॉटेलसारखी येते. यात आपल्याला कांदा किंवा लसूण घालायची गरज नाही, कारण आता श्रावण महिना आहे ना, म्हणून हे आपण वाटण करून दाखवलेलं आहे. हे वाटणात आपण रशाच्या भाज्या करू शकतो. ठीक आहे, आता कशी वाटली तुम्हाला ही माझी मसाला वाटपची रेसिपी? जर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, मसाला वाटपची रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल, हा मसाल्याची रेसिपी, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय चूकभूल वगैरे काय झाली असेल किंवा तुमच्या काय भावना आहेत तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. Tata, bye bye.